भारतीय संस्कृती ही सणांची संस्कृती आहे. इथं वर्षभर सणांची रेलचेल असते. वेगवेगळ्या धर्मांचे, जातींचे, प्रांतांचे सण एकमेकांमध्ये मिसळून एक सांस्कृतिक विविधतेचं वलय तयार करतात. या सणांमागे श्रद्धा, परंपरा आणि कौटुंबिक एकजूट यासारख्या मूल्यांची पायाभरणी असते. मात्र जसं जसं राजकारण अधिक भावनिक आणि प्रतिमाधिष्ठित होत गेलं तस तसं हे सण सुद्धा राजकीय अजेंड्याचं साधन बनू लागले. सणांचा वापर नरेटिव्ह सेट करण्यासाठी म्हणजेच लोकांच्या भावनांवर आधारित विशिष्ट विचार प्रवाह रुजवण्यासाठी होतोय, हे पाहणं आज अत्यंत महत्वाचं आहे. यामध्ये दिवाळीसारखा सण जो मूळतः अंधारावर प्रकाशाचा विजय दर्शवतो तो सुद्धा राजकीय ब्रँडिंगचा भाग बनतोय. म्हणजे एकूणच काय तर भारतात सणांचा वापर हा राजकीय नरेटिव्ह सेट करण्यासाठी नेमका कसा केला जातो तेच सांगते या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. सर्वात आधी लक्षात घ्यायला हवं की हे सण केवळ धार्मिक नाहीत तर भावनिक गुंतवणुकीचं एक सामर्थ्यवान माध्यम आहेत. राजकारणात भावना हे सर्वात प्रभावी शस्त्र असतं आणि सणांमध्ये ती भावना आधीच असते. लोक भावनिकरित्या त्या सणाशी जोडलेले असतात. दिवाळी हे याचं सर्वोत्तम उदाहरण आहे. दरवर्षी या सणात लोक आपल्या घराची सजावट करतात, फराळ बनवतात, नवीन कपडे घेतात आणि कुटुंबासोबत वेळ घालवतात. यातून एक सांस्कृतिक आणि मानसिक एकात्मता निर्माण होते. राजकीय पक्षांना हे माहीत असतं, म्हणूनच दिवाळीच्या काळात त्या त्या पक्षांचे संदेश, जाहिराती आणि फोटो अधिक प्रमाणात दिसू लागतात. विशेष करून गरिबांमध्ये वस्तूंचं वाटप, दिवाळी किट्स, दिवाळी फराळ कार्यक्रम हे सगळं राजकीय गुडविल तयार करण्यासाठी केलं जातं. या काळात जेव्हा एखादा नेता गरीब वस्तीत जाऊन फराळ वाटतो, दिवाळीच्या शुभेच्छा देतो किंवा विशेष योजना जाहीर करतो तेव्हा माध्यमं ते मोठ्या प्रमाणावर कव्हर करतात. हा आमचा नेता सामान्य माणसात आहे हा नरेटिव्ह तयार केला जातो. हा भावनिक क्षणांना मीडिया कव्हरेजमुळे पब्लिक मेमरीमध्ये रोवता येतं. दुसरीकडे विरोधी पक्ष जर असे कार्यक्रम करत नसतील तर त्यांच्याविषयी अप्रत्यक्षपणे संदेश जातो की ते जनतेपासून दुरावलेत, की त्यांना जनतेच्या सणासुदीशी काही घेणं देणं नाहीये. यामुळे सण विशेष करून दिवाळीसारखा आनंदाचा आणि कनेक्शनचा काळ राजकीय छबी निर्माण करण्यासाठी सोन्याची संधी बनतो. यात आणखीन एक महत्त्वाचा भाग आहे सरकारी जाहिराती आणि सोशल मीडिया कॅम्पेन. दिवाळीच्या आधीपासूनच राजकीय पक्ष किंवा नेते सरकारी योजनांचा प्रचार सुरू करतात. जसं की या दिवाळीत घराला उजळवण्यासाठी उज्ज्वला गॅस योजनेचा फायदा घ्या, घर खरेदीसाठी प्रधानमंत्री आवास योजनेचा लाभ मिळवा, स्टार्टअप्सना दिवाळी बोनस म्हणजेच नव्या क्रेडिट स्कीम्स अशा जाहिराती जाणीवपूर्वक या काळात चालवल्या जातात. या जाहिरातींमुळे एक प्रकारचा भावनिक संयोग तयार केला जातो. जणू सरकारमुळेच माझी दिवाळी सुंदर झाली. त्यामुळे लोकांच्या मनात सरकारची सकारात्मक प्रतिमा तयार होते. यामुळे सण हा राजकीय उपलब्धांचा प्लॅटफॉर्म बनतो. दिवाळीच्या काळात मीडिया, खाजगी वृत्तवाहिन्या आणि सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर सुद्धा विशिष्ट पक्षीय नरेटिव्ह पुश करतात. काही विशिष्ट चॅनल्स दिवाळीच्या वेळेस आर्थिक विकास, शेअर बाजारात तेजी, नव्या उद्योगांसाठी संधी यासारखे कार्यक्रम दाखवतात आणि याचं श्रेय थेट सत्ताधारी पक्षाला दिलं जातं. ही एक सॉफ्ट पॉवर टेक्निक आहे जी थेट प्रचार वाटत नाही, पण जनतेच्या मनात बदल झाला आहे अशी भावना निर्माण करते. दुसरीकडे सोशल मीडियावर भाजप, काँग्रेस, आप किंवा इतर पक्षांचे डिजिटल टीम्स दिवाळीच्या पोस्ट, पेड ट्रेंड्स, रील्स आणि शुभेच्छा मेसेजद्वारे आपल्या ह्युमन टच दाखवतात. या सगळ्याचा एकच उद्देश असतो, आपण तुमच्यासारखेच असा नरेटिव्ह तयार करणं. पण याचा एक गडद भागही आहे, म्हणजे धर्माच्या नावाने फूट पाडणं. काही वेळा दिवाळीच्या काळात काही देशप्रेमी वर्तुळांमध्ये असं बोललं जातं की फक्त हिंदूंच्या सणांवरच पर्यावरणाची चर्चा का होते, फटाके बंद करा म्हणणारे ईदला गायी कापतात तेव्हा गप्प का असतात, अशा प्रकारच्या वाक्यांमधून एक विक्टिमहुड नरेटिव्ह तयार केला जातो. अशा कथनांमुळे दिवाळीसारख्या सर्वसमावेशक सणालाही धार्मिक द्वेषाचं शस्त्र बनवलं जातं. इथे सणाचा मूळ हेतू हरवतो आणि त्यांच्या नावाने राजकीय ध्रुवीकरण घडवलं जातं. राजकीय फायद्याच्या गणितात दिवाळीचा वापर हा फक्त एक सण नसून एक इमोशनल ट्रिगर बनतो. सणाच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचणं, त्यांच्या समस्या जाणून घेण्याचं भासवणं आणि आपल्या नेत्यानं उत्सवात भाग घेतला हा मेसेज पसरवणं हे सगळं एक सूक्ष्म पण प्रभावी रणनीतीचा भाग असतो. या मागचा उद्देश एकच, लोकांच्या मनात आपली छबी माणुसकीची, जवळची आणि संवेदनशील अशी तयार करणं. यातून पुढील निवडणुकांमध्ये सॉफ्ट रिकॉल तयार होतं. दिवाळीनंतर जेव्हा निवडणूक जिंकल्यासारखे मोठे निर्णय घ्यायचे असतात तेव्हा हीच भावनिक गुंतवणूक वोटमध्ये परिवर्तित केली जाते. दिवाळी असो किंवा इतर कोणताही भारतीय सण, त्याचं स्वरूप हे भावनिक, एकत्रित आणि संस्कृतीशी संबंधित आहे. पण जर त्याचं रूपांतर राजकीय हत्यार किंवा इमेज बिल्डिंग टूलमध्ये झालं तर त्याचा सर्वात मोठा तोटा लोकशाहीला होतोय. सण हा तुम्हाला तुमच्या श्रद्धेशी, तुमच्या माणसांशी आणि तुमच्या मूल्यांशी जोडतो. पण जर सणाच्या निमित्तानं तुम्हाला फक्त राजकीय अजेंड्याचं साधन बनवलं जात असेल तर त्यावर विचार करायची हीच योग्य वेळ आहे. सण साजरा करा, पण भावनांच्या वापरातून मतांचं शस्त्र तयार करणाऱ्या नरेटिव्ह पासून सावध राहा, कारण सणांचा आनंद तुमच्यासाठी आहे, कोणत्याही राजकीय पक्षाच्या इमेज बिल्डिंगसाठी नाही. तुमच्या भागात देखील असं काही नरेटिव्ह सेट केलं जातंय का? असा काही अनुभव तुम्हाला पण येतोय का? ते आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD Marathila सबस्क्राईब करायला विसरू नका.